गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. स्वामींचे अकरा गुरुवार कसे करायचे, कोणी करायचे, कधी करायचे किंवा आपल्याला त्याच्यातून काय अनुभव येतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुवार सगळ्यात प्रभावी हे व्रत आहे स्वामींचं आणि लवकर फळ देणार आहे. म्हणजे आप तुम्ही जर पूर्ण श्रद्धेने आणि पूर्ण विश्वासाने जर हे व्रत केलं तर तुमचे गुरुवार पूर्ण होईपर्यंत तुमचं काम झालेलं असतं. इतकं प्रभावशाली हे व्रत आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी सगळ्यांना हे व्रत करायला जमतं. तर बघा, तुम्हाला जर तुमचे काही कामं होत नसतील आणि ते तुम्हाला करून घ्यायचे आहेत, पटकन तुम्हाला तुमचे ते कामं करून घ्यायचे आहेत, तर तुम्ही हे व्रताला नक्कीच सुरुवात करू शकता. बघा, एकदा अनुभव घेऊन बघा तुम्ही, नक्कीच तुम्हाला त्याची प्रचिती येते आणि आपण डबल ते सेवा करायला लागतो. तसंच आहे ह्या सेवेचं. आपण जर मनापासून जर केले तर नक्कीच ती इच्छा आपली लवकर पूर्ण होते. तर तुम्ही हे गुरुवार कसे करायचे बघा, हे गुरुवार आपण कोणत्याही गुरुवारी आपण सुरू करायचे हे व्रत आणि फक्त मधात काही आडीअडीचे जर आल्या तर ते गुरुवार स्किप करायचे. म्हणजे आपण अकरा गुरुवार करणार आहोत तर मोजणीमध्ये ते करायचे नाही, ते गुरुवार फक्त उपवास करायचा आणि ते सोडून द्यायचे. त्याच्यानंतर कारण महिलांचं कसं राहतं की पिरियड्सचा प्रॉब्लेम राहतो किंवा काही सुतक वगैरे जर पडलं तर ते गुरुवार फक्त उपवास करायचा, कारण खंड आपल्या सेवेमध्ये पडत नाही, त्याच्यामुळे उपवास प पकडायचा फक्त फक्त मोजायचे नाही ते गुरुवार, ॲड करायचे नाही ह्या गुरुवारामध्ये, एवढंच. त्याच्यानंतर कोण हे गुरुवार करू शकतं तर महिला करू शकतात, मुली करू शकतात, पुरुष, मुलं सगळे, आजीसुद्धा म्हणजे म्हाताऱ्या बाया, म्हातारे माणसं पण हे गुरुवार करू शकतात. ज्यांना काही त्यांचे जर कामं करायचे असतील, होत नसतील तर हे गुरुवार सगळे करू शकतात, त्याच्यामुळे काहीच अडचण नाही आहे, कोणीही हे गुरुवार करू शकतात. ज्यांना वाचता लिहिता येतं ते सगळे हे गुरुवार करू शकतात. त्याच्यानंतर हे गुरुवार करत असताना काही मधात उपवास आला, एकादशी आली, तुम्हाला एकादशीचा उपवास असतो, जर जे महिला किंवा पुरुष गुरुवार करतात आणि त्यांना जर गुरुवार करते वेळेस गुरुवारी काही उपवास आला, समजा चतुर्थी आली, आता तुम्हाला चतुर्थी असते तर तुम्हाला चतुर्थी धरायची, गुरुवार म्हणजे ॲड करायचा नाही आहे, उपवास पकडायचा फक्त, ॲड करायचा नाही. त्याच्यानंतर दुसरा एकादश वगैरे काय आली म्हणजे इतर कोणतेही उपवास जर आले गुरुवारच्या दिवशी तर ते गुरुवार ॲड करायचा नाही आहे अकरा गुरुवारामध्ये, फक्त उपवास पकडायचा, सेवा वगैरे करायची.
त्याच्यानंतर आपण हे गुरुवार करतो त्यावेळेस कोणाच्या घरचं खायचं नाही. ह्या गुरुवाराचा खूप अनुभव आहे. बघा, तुम्हाला हे गुरुवार आपण कशामुळे करायचे, सर्वप्रथम हे गुरुवार कशामुळे करायचे. तुमचं जर तुम्हाला स्वतःचं घर हवं असेल तर तुम्ही हे गुरुवार करू शकता. तुमची इच्छा असेल, बघा प्रत्येकाची इच्छा असते स्वतःचं घर व्हावं, स्वतःचं हक्काचं घर राहावं, तर तुमच्या घरासाठी तुम्ही सेवा करू शकता. एखाद्या महिलेला जर संतती प्राप्त होत नसेल, मूलबाळ होत नसेल तर त्या महिलेने सुद्धा हे गुरुवार केले तर चालतात. त्याच्यानंतर जर तुम्हाला नोकरीसाठी तुम्हाला जर हे गुरुवार करायचे असते तर नोकरीसाठी पण तुम्ही गुरुवार करू शकता. प्रमोशनसाठी जर तुम्हाला वाटतं असेल माझं प्रमोशन व्हावं, मला चांगली नोकरी लागावी, तर यासाठी पण तुम्ही हे गुरुवार करू शकता. म्हणजे तुमचे कोणतेही कामं होत नसतील, म्हणजे तुमची होतच नसतील, तुम्ही खूप प्रयत्न केला पण होतच नाही आहे, तर तुम्हाला काही अडीअडचणी असतात एखाद्या कामामध्ये. जर बघा आता काही आपल्याला घ्यायचं असेल, खूप अडीअडचणी येतात, त्यावेळेस पण तुमचे जे कामं होत नाही आहेत ना, त्या कामासाठी तुम्ही हे गुरुवार नक्कीच करा. खूप छान अनुभव येतात ह्या गुरुवाराचे, त्याच्यामुळे नक्की करा. त्याच्यानंतर आपण बघा हे गुरुवार आपण कामासाठी करतो, पण आपण आपल्या घरामध्ये हे गुरुवार केल्याच्याने आपल्याला सुख, शांती, समृद्धी, आरोग्य, स्वामींची अखंड कृपा आपल्यावर होत असते. हे गुरुवार केल्याच्यानं आपली इच्छा पूर्ण तर होतेच, पण आपल्या घरामध्ये सुख समृद्धीसुद्धा आपल्या घरामध्ये नांदत असते. त्याच्यामुळे ते गुरुवाराची मांडणी कशी करायची, आता तुम्ही येणारा हा गुरुवार आहे ह्यापासून पण तुम्ही हे गुरुवार सुरू करू शकता. तर मांडणी कशी करायची, आप तुमच्याकडे महाराजांचा सर्वप्रथम फोटो लागेल किंवा मूर्ती लागेल, कारण महाराजांचे आपण गुरुवार करत आहोत तर महाराज उपस्थित तिथे आपल्या घरामध्ये पाहिजे. तर महाराजांचा फोटो मूर्ती लागेल, नसेल तर आणून घ्या. तर चौरंग पाट मांडायचा, स्वच्छ जागा पुसून घ्यायची, त्याच्यावर कोरं वस्त्र टाकायचं, पिवळ्या कलरचं वस्त्र टाका, कारण आपले गुरु आहेत आणि आपले गुरूंची आपण सेवा करत असतो, तर गुरु बळ स्ट्रॉंग होण्यासाठी पिवळं कलरचं वस्त्र हे खूप प्रभावी ठरतं. तर पिवळ्या कलरचं वस्त्र टाकायचं. त्याच्यानंतर त्याच्यावर फोटो फोटो जर असेल तर फोटो स्वच्छ पुसून त्याला अत्तर अष्टगंध वगैरे लावून ते ठेवून द्या तिथे. आणि मूर्ती जर असेल तर मूर्तीचा अभिषेक करायचा श्रीसुक्त पुरुषसुक्त म्हणून. त्याच्यानंतर तिथे ठेवून द्यायचा. त्याच्यानंतर तुमच्याकडे काही फ्रूट असतील तर फ्रूट ठेवा, एक नारळ ठेवा, कळश नाही ठेवायचा, फक्त श्रीफळ तिथे ठेवून द्यायचं, कारण आपण महाराजांच्या केंद्रात वगैरे जरी गेलं तर आपण श्रीफळ त्यांना अर्पण करत असतो, तसं तिथे श्रीफळ ठेवायचं. त्याच्यानंतर दिवा, शंख, घंटा, जे आपण पंचोपचार जशी पूजा मांडतो तशी पूजा व्यवस्थित तिथे मांडून द्यायची. आणि सेवा करायची. नुसती पूजा मांडून द्यायची नाही आहे आपल्याला, त्या म्हणजे गुरुवार चालू असताना आपल्याला त्याच्यात महाराजांची सेवा पण करायची आहे. तर गुरुवाराची पोथी बघा तुम्हाला धार्मिक दुकानामध्ये कुठेही मिळून जाते. तर याच्यावर नऊ गुरुवाराचं व्रतच दिलेलं आहे, पण आपण अकरा गुरुवार धरायचे. तर ते का धरायचे मी तुम्हाला ते पण सांगणार आहे. तर ही पोथी तुम्हाला कुठेही मिळून जाते. याच्यामध्ये तीन अध्याय दिलेले आहेत. जसे तीन अध्याय तुम्हाला वाचायचे आहे, जेव्हा तुम्ही पूजा मांडता तेव्हा याच्यातले तीन अध्याय वाचायचे आणि स्वामींची आरती घ्यायची. संध्याकाळी जे काही नैवेद्य असेल तो नैवेद्य तुम्ही केलेला असेल स्वयंपाक, तो नैवेद्य तुम्ही महाराजांना दाखवायचा. पूजा जेव्हा करता तेव्हा खडीसाखर वगैरे प्रसादामध्ये ठेवायचा, फ्रूट वगैरे ठेवायचे आणि संध्याकाळी जे काही नैवेद्य असेल तो दाखवायचा. दिवसभर उपवास पकडायचा. ज्या महिले पुरुष कोणी जर करीत असेल गुरुवार तर त्यांनी उपवास पकडायचा. तिखट मीठ खायचं नाही आहे. बघा ज्यांना सहन होतो ना त्यांनी म्हणजे ज्यांना कॅपॅसिटी आहे उपाशी राहण्याची त्यांनी सहसा तिखट मीठ खाऊ नका. आणि ज्यांना नाही तब्येतीनुसार जर सहन नाही होत समजा उपाशी वगैरे राहायला तर त्यांनी मग तिखट मिठाचं फराळाचं वगैरे खाल्लं तरी चालतं. पण सहसा हे गुरुवार आपण न तिखट मीठ खाताच पकडायचे, फक्त गोड खायचं, फ्रूट वगैरे. त्याच्यानंतर गोड साबुदाणा करू शकतो, गोड पदार्थ खायचे फक्त या उपवासाला. शक्य असेल तर तुम्ही नक्कीच करा हे असे उपवास करा फ्रूटवर नुसते. त्याच्यानंतर आपण पूजा मांडली, आरती करायची, तीन अध्याय वाचून झाली की आरती करायची. त्याच्यानंतर सेवा. तर बघा दिवसभर आपल्याला उपवास असतो त्याच्यामुळे काही खाण्याचा प्रश्न येत नाही. तर सेवा तुम्ही दिवसभरातून कधीही करू शकता, पण गुरुवार चालू असताना ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. बघा अकरा गुरुवार करायचे आहेत तुम्हाला, बरोबर अकरा गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. अकरा गुरुवार का धरायचे? कारण तुम्हाला सेवा त्याच्यामध्ये तुम्हाला करायची आहे. तुम्हाला काय सेवा करायची आपल्याला माहिती आहे की स्वामी चरित्र सारामृत सगळ्यात प्रभावी ग्रंथ स्वामींचा, त्याच्यात स्वामींच्या काही लीला दिलेल्या आहेत आणि आपण रोज त्याचे तीन अध्याय वाचतो. त्याच्यात एकूण एकवीस अध्याय असतात आणि पूर्ण एक पारायण त्याचं आपल्याला गुरुवारी करायचं आहे. जोपर्यंत तुमचे गुरुवार सुरू आहे तोपर्यंत तुम्हाला त्याचं प्रत्येक गुरुवारी एक पारायण करायचं आहे स्वामी चरित्र सारामृतचं. त्याच्यानंतर तारक मंत्र अकरा वेळेस घ्यायचा. तारक मंत्र अकरा वेळेस घेणं झाला की श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप, अकरा माळी जप, तारक मंत्र आणि स्वामी चरित्र सारामृत ह्या तीन सेवा तुम्हाला दर गुरुवारी घ्यायच्या आहेत. तुमचे जोपर्यंत गुरुवार सुरू आहेत, आडी अडचण असेल तर फक्त उपवास करायचा, पूजा आणि सेवा सोडून द्यायची. पण इतर वेळेस तुम्हाला सेवा करायची, पूजा मांडायची आणि उपवास पण पकडायचा. म्हणजे आपले जे काही गुरुवार आहेत ते गुरुवाराच्या व्रताबरोबर आपली ही सेवासुद्धा त्याच्यामध्ये ॲड होते. अजून आपल्या त्या गुरुवार गुरुवाराचं जे काही फळ आहे ते लवकर आपल्याला मिळण्यास मदत होत असते. स्वामींची अखंड कृपा आपल्यावर होत असते.
बघा, अकरा गुरुवार तुमचे अकरा गुरुवाराचं व्रत होतं. त्याच्यानंतर अकरा स्वामी चरित्र सारामृतचे पारायण तुमचे होतात. त्याचबरोबर अकरा वेळेस तुम्ही दर गुरुवारी तारक मंत्र म्हणणार आहात, त्याच्यामुळं अकरा ही पण सेवा तुमची त्याच्यामध्ये ॲड होते. त्याचबरोबर स्वामींचा जप दर गुरुवारी अकरा माळी. बघा, म्हणजे इतकी सेवा तुमची त्या गुरुवारामध्ये ॲड होती. मग स्वामी तुम्हाला नक्कीच तुमच्या जे काही सेवेचं आहे ते फळ तुम्हाला लवकर देतात. देतात म्हणजे गुरुवार होईपर्यंत आपलं काम झालेलं असतं. इतकं प्रभावी ही सेवा आहे. त्याच्यामुळं नक्की गुरुवार करते वेळेस तुम्ही ह्या सेवा त्याच्यामध्ये तुमच्या ॲड करा. त्याच्यानंतर आपण उद्यापन कसं करायचं बघा, आता ह्या गुरुवाराचं उद्यापनसुद्धा तुम्हाला करायचं आहे. आता मी तुम्हाला गुरुवार सांगितले किती पकडायचे, कसे पकडायचे, त्याच्यानंतर सेवा पण सांगितलेली आहे. ह्या सेवा सगळ्यांनी घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर गुरुवार कशामुळे धरायचे हे पण सांगितलेले आहेत. आपण कशामुळे हे गुरुवार करू शकतो जेणेकरून आपले लवकर कामं होतील. त्याच्यानंतर बघा, गुरुवार सुरू करतात, येणारा हा गुरुवार आहे, तुम्ही ह्या गुरुवारी सुरू करू शकता. त्याच्यानंतर गुरुवार आपण जे काही सेवा करणार आहोत किंवा जे काही पूजा मांडणार आहोत त्या पूजेच्या आधी तुम्हाला संकल्प करायचा आहे. म्हणजे उजव्या हातामध्ये फूल, अक्षदा, हळदी, कुंकू घ्यायचं, स्वामींपुढे बसायचं आणि जे काही तुमचं काम असेल, तुम्ही घरासाठी सेवा करताय, नोकरीसाठी करताय, कशासाठीही तुम्ही कोणत्याही कामासाठी जर से म्हणजे ही सेवा करत आहात, सुरुवात करत आहात, तर पहिल्या गुरुवारी तुम्हाला संकल्प करायचा असतो. तर स्वामींपुढे ती इच्छा तुमची व्यक्त करायची आणि संकल्प सोडायचा. संकल्प हा फक्त पहिल्याच गुरुवारी सोडायचा असतो, नंतर काहीही तुम्हाला करायची गरज नाही. दर गुरुवारी जवळपास केंद्र असेल तर नक्की आरतीला हजर राहा स्वामींच्या तिथे. त्याच्यानंतर आपण आता अकरा गुरुवार तुमचे होतील. अकरा गुरुवारी काय करायचं, उद्यापन करायचं. उद्यापन केलं तरच तुमच्या त्या गुरुवाराचं व्रत पूर्ण होतं. त्याच्यामुळे उद्यापन अकराव्या गुरुवारी नक्की करा. बघा, पॉसिबल जर असेल तर तुम्हाला तुम्ही नऊ मुलं जेवू घाला. तुम्हाला मुलं छोटे छोटे आपले मुलं शाळेतले जे भेटतात ते मुलं जर भेटले तुम्हाला तर ते मुलं तुम्ही जेवू घाला. नऊ मुलं जेवू घालायचे. त्यांना मुलांना आवडेल असं काही त्यांना त्यांच्या आवडीची गोष्ट त्यांना द्यायची. जसं आपण नवरात्रामध्ये मुली जेवू घालतो, मुलींच्या आवडीच्या वस्तू त्यांना आपण देतो, तसं मुलांचं करायचं. मुलांना जेवू घालायचे, त्यांच्या आवडीची त्यांना काही वस्तू द्या, नंतर त्यांच्या पाया पडा आणि उद्यापन तुमचं पूर्ण करा. असं उद्यापन तुम्हाला अकराव्या गुरुवारी करायचं आहे. जर नाहीच तुम्हाला मुलं भेटली, आता सोसायटीमध्ये वगैरे कुठं मुलं न मिळ, कारण मुली इझिली कुठेही मिळून जातात पण मुलं सहसा मिळत नाही. जर तुम्हाला नाही मुलं मिळाले तर एखादी जोडी तुम्ही जेवू घाला. जर तीही जर नाही पॉसिबल झाली तर तुम्ही जवळपास कुठं दत्त महाराजांचं मंदिर असेल, स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तर तिथे जाऊन तुम्ही दानपेटीमध्ये यथाशक्ती तुम्हाला काही दानधर्म जर करता आला तर तो सुद्धा तुम्ही करू शकता. बघा, इतकं इझिली हे व्रत आहे पण खूप जास्त प्रभावी आहे. लवकर आपल्या इच्छा पूर्ण करणार आहे. लवकर आपली मनोकामना कोणतीही असते ती लवकर पूर्ण होते. इतकं प्रभावी हे व्रत आहे.
स्वामींची अखंड कृपा आपल्यावर राहते आणि गुरुबळ आपलं स्ट्रॉंग होतं. त्याच्यामुळं ही सेवा बघा तुम्हाला जर त्याच्यामुळे मी म्हणते हे गुरुवार तुम्ही एकदा करा आणि अनुभव घ्या. तर मी स्वतः हे गुरुवार दोनदा केलेले आहे, कारण माझा पहिल्या गुरुवारी मी जे पहिल्या वेळेस मी जे गुरुवार केले ते त्यावेळेस म्हणजे माझं इच्छा पूर्ण लवकर म्हणजे गुरुवार होईपर्यंत माझी इच्छा पूर्ण झाली होती. त्याच्यामुळे मी डबल हे गुरुवार केले, कारण माझी इच्छा झाली की आपण परत एकदा हे गुरुवार करावा. तर परत दुसऱ्या गुरुवारी पण माझी जी काही इच्छा आहे ती पूर्ण झाली. त्याच्यामुळे माझा ह्या गुरुवारावर पूर्ण विश्वास आहे की आपलं काम होतंच. त्याच्यामुळं अटूट विश्वास आणि श्रद्धा जर असेल तर नक्कीच स्वामी आपलं काम करतात, याच्यात काही शंका नाही आहे. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ कळाला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.